प्रभाग क्रमांक 11चे शिवसेना उमेदवार योगेश गांगुर्डे यांच्या सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील महादेव नगर येथे संध्याकाळी नाशिक येथे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेसाठी मोठ्या संख्येनं लाडक्या बहिणींना नेण्याची व्यवस्था योगेश गांगुर्डे यांनी पार पाडली.
आज कामगार नगरमध्ये आमचे प्रचार पत्रक वाटप होते. त्या प्रचार पत्रक वाटप असताना जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला हा कामगार नगर पूर्वीपासून होता, पण आज आम्ही चारही उमेदवार तिथं गेल्यानंतर जुन्या शिवसैनिकांकडनं आम्हाला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. ते स्वयंपूर्तीने आमच्या सोबत उतरले, घरोघरी दारोदारी आम्हाला घेऊन फिरले, प्रत्येक घरात दारात आमचे मोठ्या पद्धतीने सत्कार स्वागत केले. त्याबद्दल मी कामगार वस्तीचे पूर्ण आभार मानतो. तसेच आज त्यानंतर स्वयंपूर्तीने सातपूर प्रबुद्ध नगर इथे आम्हाला चारही पॅनलच्या उमेदवारांना स्वतःहून जनतेने आम्हाला तिथं बोलावण्यात आलं होतं. तिथं बोलून पण आमचा खूप मोठ्या पद्धतीने, खूप मोठ्या जल्लोषाने, हजारोच्या संख्येने स्वागत सत्कार मान सन्मान दिला. आणि प्रबुद्धनगरच्या ज्या समस्या आहेत, आतापर्यंत 20 वर्षामध्ये कुठल्याही नगरसेवकाने तिथं लक्ष दिलं नाही. त्या जनतेचा पूर्ण रोष निर्माण झालेला होता. त्या प्रबुद्धनगरमध्ये जी गुंडगिरी वाढलेली, जी दहशत वाढलेली, ती दहशत मोडून टाकण्यासाठी सर्व लाडक्या बहिणी व युवा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले व आम्हाला आश्वासन, आम्हाला सांगितलं प्रबुद्धनगरच्या समस्या त्या ड्रेनेजच्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या असेल व सुलभ शौचालय असेल व भूमिगत ताराच्या असतील, या सर्व प्रबुद्धनगरच्या जनतेने आम्हाला सांगितलं. त्या सांगितल्यानंतर आम्ही चारही उमेदवारांनी त्यांना आश्वासन दिलं की या सर्व समस्या आम्ही निवडून आल्यानंतर दूर करू. व प्रबुद्धनगरच्या जनतेने आम्हाला सर्वात जास्त तक्रार केली असेल तर तिथल्या युवकांना खोट्या नाट्या केसीमध्ये फसवणारे व युवकांना चांगल्या तरस गांजाच्या नशा लावून जी गुंडगिरी तिथं चालते ती गुंडगिरी नष्ट करण्यासाठी सर्वांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दर्शवला. त्याबद्दल मी प्रबुद्धनगरच्या सर्व जनतेच्या मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद.
आपल्या कार्यालयाचे उद्घाटन झालं महादेवनगर, त्याबद्दल सांगा.
आता इथं आदरणीय आमचे लाडके उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांची आज जाहीर सभा नाशिकमध्ये आहे. त्या नाशिकच्या सभेला जाण्यासाठी स्वयंपूर्तीने अख्ख्या लाडक्या बहिणींनी आम्हाला कालपासून सांगून ठेवलं होतं का तुम्ही भाऊ सभेला चालले तर आम्हाला सर्वांना सोबत घेऊन चला. त्या अर्थाने आज खूप हजारोच्या संख्येने इथं महिला वगैरे, पुरुष, मित्र परिवार, माझे सगळे भाऊ दादा सगळे इथं उपस्थित झाले. त्याचा औचित्य साधून आज आमच्या संपर्क कार्यालयाचे आम्ही उद्घाटन करून आता आदरणीय शिंदे साहेब यांच्या जाहीर सभेला आम्ही निघालो आहे आणि उत्कृष्ट प्रतिसाद आदरणीय शिंदे साहेबांनी ज्या काही योजना जनतेसाठी काढल्या, लाडकी बहीण योजना असेल, महिलांसाठी अर्ध तिकीट असेल, युवतींसाठी शालेय शिक्षणाची मोफत सवलत असेल, अशा अनेक आणि ज्येष्ठांसाठी सवलती असेल, त्या अनेक सवलतींचा फायदा हा नक्की शिवसेनेला होणार आहे. या पूर्ण नाशिक शहरावर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हे चित्र स्पष्ट दिसत आहे व प्रभाग 11 मध्ये चारही उमेदवार विजय झाल्याशिवाय राहणार नाही. या जनतेच्या प्रतिसादाने आम्हाला असं वाटत आहे आणि आम्ही नक्की विजय होणार, नक्की विजय होणार.
यावेळी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. तर प्रभाग क्रमांक 11 मधील शिवसेना कार्यकर्त्यांसह महिला व नागरिक सहभागी झाले होते.